मला असं वाटतं एक दीड दोन महिन्यापूर्वी जसा कांद्याचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा आहे पण एक दीड दोन महिन्यापूर्वी दी, पार्लमेंटला जायच्या आधी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं होतं की महाराष्ट्राच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान अनेक जिल्ह्यांमध्ये जशी अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं तसं अनेक ठिकाणी पाण्याचा अतिशय गंभीर प्रश्न हा येणार आहे आणि आज तुम्ही पुणे शहर बघता किंवा पुणे ग्रामीणमध्येही बघता अनेक तालुक्यांमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात ही मतदार पाऊस कमी झाल्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे आणि पाण्याची कमतरता सातत्याने अनेक लोकांना भेटताना जाणवते आणि हे मी दीड महिन्यापूर्वीच प्रशासनाला विनंती केली होती की या पाण्याच्या प्रश्नाबद्दल थोडंसं गांभीर्याने आपण बघितलं पाहिजे संपूर्ण पुरंदर उपसा योजना असेल किंवा उजणीचं धरण तुम्ही आता पाहिलं असेल किंवा आज पुणे शहरात जे पाणी येतं बोरवेलला मुळशीमधल्या सगळ्या धरणातून तिथेही पाणी कमी आहे त्याच्यामुळे पाण्याची कपात टँकर किंवा दुष्काळाची परिस्थिती होण्याची खूप दाट शक्यता आहे आणि ते वास्तव होत चाललं आहे त्यामुळे दीड महिन्यापूर्वी लिहिलेले मी पत्र आहे ती सगळी तो ती आता ते वास्तव झालेलं आपल्याला दिसतंय त्याच्यामुळे माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी ज्या ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे तिथे तातडीने मीटिंग घ्याव्या राजकारण थोडा वेळ बाजूला ठेवावं आणि ह्याच्यात जातीने लक्ष घालण्याची गरज आहे चांगली लोकशाही हो प्रत्येकाने दौरे करायचा नाही करायचा किंवा करायचा तो त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे विशेष यामध्ये जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री हे शिरूर लोकसभेपासूनच या दौऱ्याची सुरुवात करणार आहे तिथेच पहिल्या समाज लोकांना पाहायला मिळणार अतिथी देवो भव आमच्या आमच्यावर जे संस्कार झालेले आहेत हे भारतीय आणि मराठी संस्कार आहेत जे जे पाहुणे येतात त्यांचं स्वागतच केलं पाहिजे हे आम्हाला शिकवलेलं आहे पंतप्रधान मोदी म्हणतात की भारतामध्ये आता आघाडी सरकारची गरज नाही भाजप हा पहिल्यापासून पक्ष आहे त्यामुळं आघाडी सरकारची गरज नाही आता देशात तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना त्यांच्या मित्रपक्षांनी त्याचा विचार करावा आम्ही कशाला दुसऱ्याच्या घरात डोकावू आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारी लोक आहोत नाही माझी नाही साहेबांची काय चर्चा झाली त्याच्यामुळे मला माहिती पण नाही

दर्शन काय मागणं मी देवाला कधीच मी कोण देवाला काय मागणार तो करता करो त्याला सगळंच माहिती असतं आपण आपला आशीर्वाद घ्यायचे आणि आज महाराष्ट्रात जो दुष्काळ पडलेला आहे त्या अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळावा एवढंच आम्ही साकडं घालायला दोघं आलो बावीस तारखेला रामलल्ला उद्घाटन होते राज्य सरकारने असं ठरवलं आहे की गावातल्या प्रत्येक गावा राज्यातल्या प्रत्येक गावामध्ये ऑनलाईन गावा पद्धतीने याचं दर्शन होईल किंवा त्याची ऑनलाईन पद्धतीने सोय करणार याच्यामध्ये मला कुठे राजकीय किनार दिसते का एकंदरीत जे महायुती आहे ती गावागावात या निमित्तानं पो पोहोचणार मला असं वाटतं की असं जर असेल तर पांडुरंगाच्या ज्या पूजा असतात वर्षातून दोन वेळा त्याही दाखवाव्या वे? त्याच्यात गैर का एक आणि जर माननीय मुख्यमंत्र्यांना हे करायचं असेल तर त्यांनी स्वतःच्या खिशातल्या खर्चातून करावा ना कारण का प्रत्येकाची भक्ती असते त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी जर स्वतःच्या खिशातून खर्च केला तर मी त्याचं मनापासून स्वागत करेन राज्य सरकारचा निर्णय हां मग राज्य सरकार खर्च कसा करणार आहे काय नियोजन करणार आहे याची माहिती आम्हाला घ्यावी लागेल की का कसं करणार आहे कुठल्या हेड खाली करणार आहे कारण का माझ्या संपूर्ण भागामध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे त्याच्यामुळे दुष्काळासाठी पण ऑनलाईन जर मीटिंग घेतल्या तर मला वाटतं बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्याच्यात अर्थातच मंदिराची आरती दाखवणारे तिचं स्वागतच करतो पण त्याचबरोबर जर त्यांनी ऑनलाईन मीटिंग घेऊन दुष्काळाचे प्रश्न सोडवले तेही फार मोठी प्रभू श्रीरामाची सेवा होईल